विजयी झालो हा मनापासून आनंद आहे, कारण शेवटी परिस्थिती कशी होती, काय होती, या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणताय. एका बाजूला विषारी प्रचार पण माझ्याबद्दल खूप झाला होता. अर्थात तो इलेक्शनचा भाग असतो, त्यामुळे मी फारसं काय ते मनावर घेत नाही. परंतु माझ्या सर्वसामान्य महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या महायुतीच्या भगिनींनी प्रचंड मेहनत घेतली आणि ह्या कठीण प्रसंगात देखील माझ्याबरोबर सगळ्यांनी राहिल्यामुळेच हा आजचा एवढा मोठा विजय चांगल्या पद्धतीने झालेला आहे. ज्या पद्धतीने मी कामं केली, ज्या पद्धतीने केलं, विशेषतः ह्या सगळ्या ठिकाणी त्याच्याबद्दलचं असेल तर निसष्ट जरी असला ते दिलीप वळसे पाटीलसारखे 1100 मतांना आले तर आपल्याला विजय हा महत्त्वाचा आहे आणि तो महायुतीच्या कानिशी परिस्थिती बदललेली असताना ह्या परिस्थितीत निवडून येणं हेच महत्त्वाचं होतं.
सर आणि
जरी असली हा थोडंसं वातावरण वेगळं झालं होतं, त्या पद्धतीमुळे थोडं हा जरी झाला असला तरी असं काय नाही, कार्यकर्त्यांनी काम केलं म्हणून त्या पद्धतीपर्यंत आम्ही पोचू शकलो.
एकंदर हजारो कोटीची कामं तुम्ही चिपळूणला केली आहेत.
सर, महायुतीचे सरकार आलेलं आहे, मंत्रिपद मिळावं हे कार्यकर्ते पण नाही.
नाही, हा विषय माझा नाही, ते महायुतीच्या नेत्यांचा आणि मी ह्या गोष्टीत कधी पडत नाही. आपल्याला फक्त त्याच्यामध्ये सरकार आलेलं आहे हे आमच्यासाठी आनंदाचं आहे, कारण विकासाची दिशा त्या माध्यमातून ठरवत असताना जे जे चिपळूणचे प्रश्न आहेत ते ते आपल्याला सोडवायचे. देवरुखमध्ये पर्यटनाला चालना देण्याचं काम मला इथून पुढच्या काळात करायचं आहे आणि वेगळ्या पद्धतीची सिस्टीम करून हा जो थोडाफार मला जो फटका पडला आहे त्याचा आत्मचिंतन निश्चितपणे मी करेन आणि ज्या काही माझ्या दोष किंवा चुका असतील त्या सुधारण्यासाठी मी माझ्या परीने लक्ष देईन. परंतु महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आज विश्वास देतो की महायुती म्हणून आपण भक्कमपणे चांगल्या पद्धतीने इथून पुढच्या काळात काम करू आणि सगळ्या बाजूने सगळ्या तिन्ही चारही पक्षाच्या लोकांना सपोर्टिंग भूमिका ठेवूनच मी एक दिशा ठरवून त्या पद्धतीने काम करेन. बाकी काही गोष्टी आहेत आपण नंतर निवांत बोलू शकतो.